चिकनगुनिया, डेंग्यू हे जे आजार आहेत हे एडिस मॉस्किटोपासूनच होतात. दोन्ही आजाराचा जो कॉझेटिव्ह एजंट आहे तो सेमच असल्यामुळे आणि त्याचा जे वेक्टर आहे तो एडिस मॉस्किटो आहे, त्याच्यामुळे डेंग्यूबरोबर चिकनगुनिया पण आजार फोफावतो. आपण कसं आहे की हा जो शत्रू आहे हा आपल्या घरामध्येच आपण घराच्या परिसरात आणि घरामध्ये तयार केलेला असं मला वाटतं, कारण की याची जी फ्लाईंग रेंज आहे ती फक्त 400 मीटर असते. आणि दुसरी याची अजून एक वाईट सवय म्हणजे तो एकावेळी एकाच व्यक्तीला न चावता त्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना थोडा थोडा चावतो. अशी त्याची एक हॅबिटॅट आहे म्हणतो आपण, घरामध्येच त्याचं तयार होतो हा. आणि जास्त फ्लाईंग रेंज जास्त नसल्यामुळे तो घराच्या परिसरातच असतो आणि त्याची बायटिंग हॅबिट एका वेळी तो एकाच व्यक्तीला न चावता त्या घरामध्ये असणाऱ्या सर्व व्यक्तींना थोडा थोडा चावतो, त्याच्यामुळे एकाच वेळी त्या सर्व व्यक्ती आजारी पडू शकतात. याच्यासाठी आपण हा डे बायटर आहे, म्हणजे फक्त दिवसा चावतो. बाकीचे जे मॉस्किटो आहे ते साधारण रात्री चावतात, पण हा जो एडिस मॉस्किटो आहे हा डे बायटर म्हणतो. म्हणून आपण घरामध्ये असताना संपूर्ण जे अंग आहे ते झाकून ठेवलं पाहिजे आपण, म्हणजे वस्त्राने आपण झाकलेलं असलं पाहिजे. असे जर आपण काळजी घेतली तर निश्चितपासून याच्यापासून आपल्याला प्रादुर्भावापासून आपल्याला रोकथाम करता येऊ शकते.